केक मंडळी कापून पण झालो आणि खाऊन पण झालो. तर आता बाबूचा गिफ्ट, तर गिफ्ट बाबूच्या हातात असा. तर TV असा पण कुठची घेतली होती सांगूक नाही होते, तुमका दाखवते कुठची आधी. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी आज काय असा तुमका माहितीच काय आहे आज?
आज बाबूचा Birthday आहे.
तर मंडळी आज बाबूचा Birthday असा. तर आम्ही आता चाललो कुडाक, थोडं थोडं काय काय सामान घेऊचा, ती खरेदी करूया आणि नंतर आपण घरा घेऊया. निघूया,
जाऊया, बघूया काय खरेदी करतो. काय शक्य होता बघूया.
चला. बघूया, let's go. बाहेर पडूया. टाइम झालेलो करेक्ट एवढो 6 वाजून 21 मिनटं झालेली आहेत करेक्ट.
लाईट चालूच राहून दे.
योग वेळ होतो. चला.
A few moments later.
तर मंडळी बऱ्याच वेळानंतर भेटतोय आणि आपण आहोत करेक्ट कुडामधील नक्षत्र टॉवरमधील गणेश मोबाईल शॉपिंगमध्ये. आणि जसा की तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात तर आमचा TV वगैरे घेऊन झालेला आहे आणि त्यांनी इकडे बाबूचं सेलिब्रेशन अगोदरच झालं आहे बड्डेचा. तर पहिली गोष्ट तर तुम्हाला thank you आमच्याकडनं. आणि <laughs> ती इच्छा एक पूर्ण झाली.
इच्छा होती जास्त केक होईल,
इकडे मॅडम आहेत, तर खूप चांगली सर्व्हिस दिली आणि एकदम कमी वेळेत आमचं काम झालं आहे. तर सगळ्यांचेच मनापासून आभार. आणि TV वगैरे कुठचा घेतला आहे तुम्हाला आता घरी गेल्यानंतरच दाखवतो. एवढ्यात काय
बाबूचा मित्र प्रथमेश, त्याने सगळे हेल्प केली.
सो इकडे आहे प्रथमेश. सो परत एकदा thank you very much तुम्हाला. तो डायरेक्ट घरी, कारण पप्पा टू व्हीलर घेऊन आले नंतर आणि मी रिक्षा घेतलेली, त्याच्यामुळे सगळं सामान घेईपर्यंत गाडी चालव हे करते करते त्याच्यात गडबड. केक पण घेतला बाबूच्या बड्डेचा.
पर्स दियाची गत लागतं.
काय भरून आणलं
बाजूला आणि हा त्याच्यात
बाबू. मंडळी हिची परिस्थिती बघा, ही गाडीच्या गॅपी धडाकली आहे,
त्यांना येतंय
म्हणजे समजान जाती आई.
पिशी पिशी
रॉंग साईडनं कशी उतारलं
मग कटला ही जागा असते.
माप बघून ये ना. बाबूचा गिफ्ट तर मंडळी इकडे साईडला ठेवला आहे. आणि दुसरी गोष्ट तर बाबूचा केक, तर केक आम्ही स्वीट बेक्स यांच्याकडनंच आणलेला आहे. येस, हे तुम्हाला दाखवतो ओपन करून कसं आहे. बघू शकताय अशा प्रकारे आहे केक.
ते खाली काढूया.
काढ. आज दिव्या पण तुमका साडी घालून दिसता, कारण दिव्याच्या हा ते हे बघा असं होतं गेटअप दिव्याचा आज.
रात्रभर केसांसाठी हे मीच केलंय.
दिव्या काय होता?
पूजा.
पूजा होती कामावरती दिव्याच्या. नाही या ठेव.
इकडे आना आणि आनाचो भाचो.
मीठ बघ. एखादी
चला.
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear Babu, happy birthday to you. तर मंडळी, केक तर कापून झालेला आहे अशा प्रकारे. केक मंडळी कापून पण झालो आणि खाऊन पण झालो. तर आता बाबूचा गिफ्ट, तर गिफ्ट बाबूच्या हातात असा. तर TV असा पण कुठची घेतली होती सांगूक नाही होते, तुमका दाखवते कुठची आधी.
बोला.
उघडूक सगळी पटपट गेली बघ.
हा.
या ना, या काढू.
काढूच जायचा.
ते पट्टे कट करूचे लागतले. VU ना बाबले?
ह्यात माका कळाक तयार नाही नेमक्या काय.
लोगो नावाचो शिस्ते तर शापूचो.
हो, असं वाटतं अक्षरा चुकत चुकत इल्ली जावा ह्या केली होती.
म्हटलं कंपनी सांगले नाही खायची आणि ह्या काय.
हे इथून कटर मार. इथून मधनं.
मंडळी, अशा प्रकारचा TV आहे, तुम्ही बघू शकताय. VU कंपनीचा आहे आणि 43 इंची TV आहे. अजून लावून तर बघितलेलं नाही, नंतर लावूया थोड्या वेळानंतर. तर बघूया कुठे ठेवायचा तो विचार करतोय, काय डिसाईड केलेला नाही अजून. आम्ही दिसतो आणि दाखव.
आतमध्ये अजून काय मिळालं?
स्टँड लावूया.
खंय ठेयतलो?
थंय ठेवूया.
अशा नाही राहायची दादा.
तवसो हय ठेवूया.
पण सोप्यावरच ठेवूया.
जमनीरात ठेवूया.
टीव्हीची मंडळी जागा गेलो चेंज, खालची स्टँड जोडलो. इन्स्टॉलेशन त्याचा उद्या करतले, इकडे भिंतीवरती लावून घेतलो उद्या. सो उद्या सकाळी येतले. तर आता आपण तोपर्यंत चालू करून बघूया.
हा, झाली. हे? कॅलिफोर्निया.
मोठा दिसता.
हय बसा.
VU California.
हाय, पिक्चर बघ बसल्यासारखी बसली.
सगळे पिक्चर बघ बसल्यासारखे सगळे.
पुरे.
सिनेमागृह.
फक्त TV चालू ठेवायची.
वाईट आहे धर.
आता आम्ही ब्लॉग बघू शकतो TV वरती हा.
तर काय, किती दिवस झाले?
आतापर्यंत आम्ही स्वतः म्हणा टीव्हीवर मी एकदा बघलोय, तू पण दुसऱ्यांच्या टीव्हीवरती. स्वतःच्या घरात आम्ही आतापर्यंत बघू नाही ब्लॉग.
उद्या बघूया, रात्रीत बघूया.
रात्री बघूया.
हा.
ए, आपली
ह्याका डिश बीस काय नको?
डिश.
ह्याच्यावर चालतली.
नेटवर चालतली.
नेटवरती.
कसं चालवायचा डिश मग ह्या मशीन लागतली माती.
हो.
Searching for
Before pairing your Bluetooth device, make sure that in pairing mode, press menu key 3 second.
वाटतं त्याका.
Yes, Bluetooth connect करू शकतो. मंडळी, बऱ्याच वेळानंतर TV start तर झालेला आहे आणि इकडे नेटवर्क आमचा नीट चालत नाही, त्याच्यामुळे आता बघूया. नेटवर्क रात्री 12 नंतर नीट चालेल, एवढ्यात काय स्पीडमध्ये चालणार नाही. आता वाट बघण्याशिवाय पर्याय नाही. आता आपण जेवणाकडे वळूया, कारण आता भूक लागली प्रमाणाच्या बाहेर आणि टाईम झाला आहे करेक्ट 9 वाजून 50 मिनटं. जेवण पण आपला रेडी झालेला असा आणि जेवण काय चिकनच असताना तुमका माहिती आहे, काय विषयच नाही हा.
आज फक्त शुभू वाढला.
आज माणसं वाढलीत, आज शुभू पण असा खूप मस्त वाटता, जागा भरल्यासारखी वाटली आता. या जेवण मस्त पप्पांनी चालू केल्यानी, आपण पण मस्त बसूया या जेवायला.
उद्या नियोजन.
मंडळी, आपला जेवण पण झालेलं आहे आणि मित्र आणि जस्ट आत्ताच गेले, तोपर्यंत टाइम झालाय करेक्ट रात्रीचे 11 वाजलेत. आणि TVचा बघूया उद्या मस्तपैकी भिंतीवरती बसून घेतो. सकाळी येणार आहेत उद्या जोडायला, किती वाजता येत आहेत काय टायमिंग माहिती नाही, पण उद्या येणार आहेत बोललेत सकाळी. तर आता करतो मस्त ब्लॉग एंड, दमायला झालाय भरपूर इकडे तिकडे फिरून. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.